Malegav पुन्हा हादरले. Malegav तालुक्यातील डोंगराळे गावातील घटना. चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून निर्घृण हत्या. डोंगराळी तालुका मालेगाव येथील yadnyaa नावाची मुलगी दुपारी तीनच्या सुमारास गायब झाली आणि तिचा मृतदेह संध्याकाळी आठच्या सुमारास मिळून आला. yadnyaa नावाच्या चार वर्षाच्या मुलीचा डोंगराळी तालुका मालेगाव या ठिकाणी बलात्कार करून दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेने पूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. काही ठिकाणी आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी तर काही ठिकाणी आरोपीला भर चौकात जाळण्यात यावे अशा प्रकारची मागणी जोर धरू लागली आहे. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.